लोकसभेनंतर महाराष्ट्र असेल, हरियाणा असेल आणि बिहार आहे, या तीन राज्यांमध्ये विधानसभा निवडणूक येते. महाराष्ट्राची निवडणूक विधानसभेची ही हरियाणाला जोडून लागेल असं अनेकांना वाटतंय. तुम्हाला असं वाटतंय की महाराष्ट्राची विधानसभा हा निकाल काही लागू दे, ही जास्त किचकट आणि जास्तच उलटफेर करणारी असू शकेल? संदीप प्रधान.
नाही, नि- निश्चितच निश्चितच महाराष्ट्रामधली निवडणूक ही इंटरेस्टिंगच होणार. म्हणजे हे निकाल आता जे काही लागतायत ते बघूया आणि मग त्यानंतर काय नेमकं, कारण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती हालचाली होतील, घडामोडी घडतील. आत्ताच आपण बघतोय की काही नेते हे हळूहळू बोलायला लागलेले आहेत, त्यांची विधानं ज्या पद्धतीने येत आहेत, त्यामुळे लोकांना, राजकारणातल्याही लोकांना एक सेन्स आलेला आहे की काय होतंय किंवा काय होऊ शकतं भविष्यामध्ये. आणि हे तर म्हणजे स्पष्टच आहे, आपल्याला दिसतंय की तिन्ही पक्षांचं जागा वाटप विधानसभेचं एकत्र करणं हे अशक्य कोटीतलं आहे. कारण भाजपने अगोदरच जाहीर केलेलं आहे की आम्हाला एकशे बावन्न जागा मिळवायच्या आहेत विधानसभेला. त्यामुळे जर एकशे बावन्न जागा मिळवायच्या तर त्यांना दोनशे जागा तरी भाजपला लढायला लागतील. आणि आत्ताच छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला तुम्ही ऐंशी एक जागा तरी सोडल्या पाहिजेत. आता जर छगन भुजबळ म्हणतायत राष्ट्रवादीला की ज्यांच्या एक्झिट पोलमध्ये जेमतेम एक किंवा दोन जागा दाखवत आहेत, त्यांनाच जर सत्तर ऐंशी जागा हव्या असतील तर मग एकनाथ शिंदे ज्यांच्या सहा जागा किंवा सात जागा दाखवत आहेत किंवा आठ जागा दाखवत आहेत ते म्हणणार आम्हाला शंभर पाहिजे. मग भाजपने काय चिंचोके घ्यायचे का काय आपल्या पद्धत?
आणि तुम्ही वा तुम्ही मनसेला विसरलाय.
हा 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 आणि मनसेला नाही, मनसे तर त्यांनी तर म्हणजे आता पदवीधरची निवडणूक ते कोकण पदवीधर स्वबळावरच लढवायला लागले. त्यांनी बघितलं की ह्या तिघांच्या मध्ये खेचाखेचीमध्ये आपण पडता कामा नये, आपण आत्ताच शहाणं होऊन आपल्या पद्धतीने आपला मार्ग धरावा असं बहुतेक त्यांनी ठरवलंय. पण म्हणजे याचा अर्थ काय आहे की विधानसभेला काय होणार आहे त्याचा साधारण अंदाज यायला सुरुवात झालेली आहे. कदाचित इकडे महाविकास आघाडीला सुद्धा मोठं यश मिळाल्यानंतर तिथं ज्या पद्धतीने काही
हम्म
उद्धव ठाकरेंच्याकडून टीम घेतलेला आहे. निवडणूक जाहीर झाली की आपला उमेदवार जाहीर करून टाकायचा, नंतर बघू मग वाटाघाटी काय करायचं.
सर सर ऑडिओ हा
हा हा तेच नाही नाही म्हणजे इकडे सुद्धा महाविकास आघाडीला जर समजा एक चांगलं बऱ्यापैकी यश मिळालं तर इथं सुद्धा लोकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा वाढणार आहेत आणि तिथं सुद्धा होणार.
हो हो
मला तर असं वाटतं ना, शेवटी महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, यांच्यातल्या एका पार्टनरला यांना निरोप दिल्याशिवाय त्यातले दोन पार्टनर हे सुखाने नांदतील किंवा सुखाने निवडणूक लढवू शकतील असं काही मला वाटत नाही. आणि त्याचाच निर्णय मला वाटतं या लोकसभा निकालानंतर त्यांना घ्यावा लागेल.
या श्रीमंत माने सर, विधानसभा.
असं वाटतं की या निवडणुकीत आता ते एक्झिट पोल मध्ये सुद्धा दाखवत आहेत आणि प्रत्यक्ष ज्यावेळेला मतमोजणी होईल तेव्हा पण ते साधारणपणे त्याचं जे ढोबळमानाचं जे चित्र समोर येतंय त्यानुसार एक लक्षात येतंय महाराष्ट्राबद्दल की हे पक्ष फोडाफोडी, नेत्यांचे पळवापळवी वगैरे हे काही महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलेलं नाही. म्हणजे अगदी एक्झिट पोलमध्ये कन्झर्वेटिव्ह स्वरूपाचे अगदी हात राखून ज्याला अंदाज व्यक्त करणे म्हणतो ते केल्यानंतर सुद्धा जे चित्र समोर येते, तर त्याच्यातून एक लोकांचा मेसेज क्लिअर कट आहे की हे काही त्यांना आवडलेलं नाही. त्यामुळं आता पुढ इथून पुढच्या काळात ज्यांचा पॅन महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रभर ज्यांचा अस्तित्व आहे, प्रभाव आहे असं ज्यांना वाटतं, त्यांनी स्वबळावरती लढून आपली महाराष्ट्राची सत्ता मिळवण्याचं स्वप्न त्यांना पडायला सुरुवात होईल असं मला वाटतंय. त्यामुळे हे एकेका प्रदेशापुरतं, छोट्या भागापुरतं मर्यादित असलेले जेवढे पक्ष आहेत तर ते फार म्हणजे त्याला खेड्यातल्या भाषेमध्ये जनावरांच्या गळ्यात लोडणं बांधणं ज्याला म्हणतो, ते लोडणं काही आता जास्त पुढच्या काळात कोणी बांधून घेईल असं काही मला वाटत नाही.
यस, सुनील चौके सर, मी तुम्हाला एक धक्कादायक प्रश्न विचारणार आहे जो अनेक प्रेक्षकांच्या मनातला आहे की खरंच चार जूनच्या निकालानंतर महाराष्ट्रात काही वेगळं होईल का? वेगळं म्हणजे अचानक काही वेगळं होईल का? त्या वेगळ्यामध्ये बरंच काही आहे.
हा, अशी चर्चा हा वेगळा अशी चर्चा सुरू आहे की महाराष्ट्रात जर अपेक्षेप्रमाणे जे दोन घटक पक्ष आहेत महायुतीतले, महत्वाचे पक्ष आहे आणि त्यांची ताकद राष्ट्रीय पातळीवर देखील मोजली जात आहे, असे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची जर यांनी जर अपेक्षा भंग केला तर त्यांच्याविषयी त्यांचं अप्रायझल कदाचित वेगळं होऊ शकते, त्यांचं मूल्यमापन वेगळं होऊ शकते, एखाद वेळी नेतृत्व बदल पण होऊ शकतो, अशी पण चर्चा सुरू झालेली आहे दिल्लीत आजच. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षातले जे महत्वाचे चेहरे आहेत त्यांचा देखील एक फेरबदल त्यांच्यामध्ये होऊ शकतो, अशी पण एक संकेत दिले जात आहे. तर निवडणुकीचे निकाल, लोकसभा निवडणुकीचे निकाल हे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी अतिशय महत्वाचे ठरणार आहे आणि त्याच्यावर सगळा चेहरे आणि खांदेपालट जो होऊ घातलेला आहे किंवा जो मनात आहे भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींच्या, विशेषतः मोदी आणि अमित शहांच्या, कारण जे दोन वर्षातलं जे राजकारण जे आहे त्याचे पडसाद दिल्लीतही उमटलेले आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेला हे राजकारण आवडलेलं नाही, रुचलेलं नाही, हे त्यांना देखील त्याची दखल घ्यावी लागलेली आहे. तर अशा परिस्थितीत काय होतं नेमकं, कारण बरेचसे जे चेहरे आहेत, तिन्ही तीन चेहरे जे आहेत त्यांच्यावर ही निवडणूक लढली गेलेली आहे. ते तीन चेहऱ्यांपैकी कोणाचं कसं मूल्यमापन केलं जाईल हा एक मोठा प्रश्न आता याच्यातून जनरेट होणार आहे.
म्हणजे हा म्हणजे निकालामधनं कोणाचे चेहरे काळवंडतात आणि कोणाचे उजळतात हे आपल्याला कळणार आहे.
आणि जी आणि
यस, मी अर्जुन हा जो पोल ऑफ पोल्स शो आपण केलाय त्याला खूप चांगल्या कॉमेंट्स आणि रिॲक्शन्स आलेल्या आहेत. त्याला व्ह्युअर्सची म्हणजे कॉन्करंट व्ह्युअर्स जो होता त्याचा वॉच टाइम जर का बघितला तर अनेक दिवसानंतर हा सर्वाधिक राहिलेला आहे. म्हणजे प्रेक्षकांनी आपल्या या विश्लेषणाची इतकी दखल घेतलेली आहे. प्रेक्षकांनाही सांगतोय की चार जूनला सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही लाईव्ह कव्हरेजला सुरुवात करतो आहोत. आज आपल्यावर सोबत जे तीन मान्यवर विश्लेषक होते ते तर असणारच आहेत, याशिवाय आणखी वीस विश्लेषक असे जवळपास तेवीस ते पंचवीस विश्लेषकांना घेऊन आपण दिवसभर लाईव्ह कव्हरेज करतो आहोत. खूप चांगला प्रतिसाद हा डिजिटल मीडियाला या निवडणुकीला दिला आहे आणि म्हणूनच अनेक जण या लोकसभा निवडणुकीला युट्यूबची ही निवडणूक होती असं म्हणतायत आणि त्यामध्ये लोकमतचं हे जे युट्यूब चॅनल आणि आमचं फेसबुक पेज आहे याला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पसंती मिळालेली आहे. ज्या पद्धतीची व्ह्यूज आम्हाला गेल्या तीन महिन्यामध्ये आणि मागच्या मे महिन्यात जो संपला काल त्यामध्ये मिळालेला आहे, तर त्यामध्ये निर्विवादपणे इंडिव्हिज्युअल चॅनल म्हणून नंबर वन राहिलेला आहे. तर मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो की चार जूनला आठ वाजल्यापासनं मतमोजणीला सुरुवात होते. सकाळी आठच्या ठोक्याला आम्ही सुद्धा आमचं लाईव्ह कव्हरेज सुरू करणार आहोत. सर्व पंचवीस विश्लेषक आळीपाळीनं त्यांच्या सवडीनं येणार आहेत. सर्वांना बोलतं करण्याचा, त्यांच्याकडनं विश्लेषण जाणून घेण्याचा आणि निकाल जसा जसा ट्रेंड्सच्या स्वरूपात आणि नंतर निकाल निश्चितीच्या स्वरूपात पुढे जाईल तसं तसं आपण विश्लेषण त्यानिमित्तानं करणार आहोत.